नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आता सगळं काम वगैरे झालेलं आहे आणि बसली आहे. साडेसात वाजलेले इथं. ह्यांची वाट बघत बसले. ह्यांना कॉल केला होता, हे म्हणले अजून अर्धा तास लागेल. आणि स्वयंपाक वगैरे झाल्यावर फोन करून सांगितले मी जेवण करून येणार आहे, मी फोन केल्यानंतर. तर असू द्या, ते यायचे जेवण करून. एक व्हिडिओ काढा म्हणलं. बसली आहे. आभाळ पूर्ण फुल भरून आलेलं आभाळ आहे. कधी पण पाऊस येऊ शकतो, वारं सुटू शकतं. आता बाहेर काय दिसणार नाही, पण भरपूर आभाळ आलेले आहे. बाहेरून दिसेल बघा. थोडीसुद्धा हवा सुटा नाही, थोडीसुद्धा. नाही दिसत आहे आभाळ आलेलं. असं भर फुल भरून असं आभाळ आलेलं आहे. इजा पण लावतात ते कधी मध्ये मध्ये. तर असं द्या, फोन चार्जिंग करून घेतला, सगळं झाकून वगैरे ठेवलं जिथली तिथं सगळं, कुठं काय दिसणार नाही तुम्हाला. आणि तसं पण आपलं उन्हाळी वाळवण आता सगळं संपलेलं आहे. एवढ्या आठ दहा दिवसात काय बनवलं नव्हतं, आज त्यांनी बनवून दिलं नाही, म्हणलं नको, ते कावडीची कापडं चढल्यानंतर काहीतरी असतं, बनवत नाही तर. आता मग ते झालं, आता संपलं. आता हे येईन ह्या पौर्णिमेला संपलं. तर आजपासून आहे आता. पण आता गोजूबावीची यात्रा आली, त्याच्यामुळं मी गोजूबावीच्या यात्रेला उद्या संध्याकाळी जाणार आहे. त्याच्यामुळं गहू काय भिजायला टाकले नाहीत, पण रविवारी आता परत आपला कुरडई, सांडगे, पापड काय असेल ते दणका उठवून द्यायचा आहे. परत सगळ्या तयारीला लागायचं. वेफर, शाबू बटाटा चकली, शाबूचे पापड, तांदळाचे पापड सगळं बनवायचं आहे आपल्याला. आता कुरडईचा आज एंड झाला. आज दोन पॅक पॅकिंग होते, ते दोन पॅकिंग केले. एक अर्धा किलो कुरडे शिल्लक राहिलेले आपल्याकडे, नाही तर सगळं फिनिश झाले आता आपलं. वेफर्स संपले, शाबू बटाटा चकली संपली, शाबूचे पापड राहिले ते एक किलो, सांडगे संपलेले आहेत आपले. आता आपल्याला रविवारपासून पटपट पटपट कामाला लागावं लागेल. आठ आता आठ दिवस चांगला आराम केलेला आहे, तर कामाला लागावं लागेल. आणि पाऊस येणार असं वाटतंय, पाऊस आल्यावर व्हिडिओ येईल तुम्हाला. आणि आपल्या खिडक्यांच्या काचांचं वगैरे नियोजन केलं आहे, काल मेजरमेंट वगैरे दिलेले. आपल्या एक दहा तारखेच्या आत सगळ्या घराच्या काचा बसतात आहे आपल्या. ॲडव्हान्स पण दिलेला आहे, काय असेल तो. आपल्या पूर्ण काचा बघा तरी महाग गेलेले चांगलं त्यांनी, कारण क्वालिटीची काच वगैरे निवडली, जिंदालचं मटेरियल वगैरे आता त्यांना सगळं समजतं, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या ह्यानी केलं सगळं मस्त. मध्ये वर वरच्या मजल्याच्या, परत ते मध्ये डोबळे आहेत त्याच्या, आणि खालच्या ह्या जवळजवळ बारा तेरा खिडक्या.
महाग गेल्या खिडक्याला, खूप महाग गेल्या, पण काम होऊन जाईल दहा तारखेपर्यंत आपलं काचांचं बसवून टाकतील. आणि किचनचं पण मिस्त्रींना फोन केला होता किचनचं. आणि हे मार्बल वगैरे जे पॉलिश राहिलेले ते पॉलिश वगैरे करायचे आहे. बरंच काय काय काम राहिलेलं आहे ते एवढ्या आठ दिवसात पूर्ण करायचं आहे आपल्याला, असं नियोजन आहे असं मला ते काल सांगत होते. पण त्यांनी नाही काय केल्यावर मी काय करू शकत नाही. आता तुम्ही लगे मला कमेंट करचाल की तू म्हणली होती करायचे, आता त्यांची कामं आवरत आलेली इथं. तर एक दोन दिवस गोजूबावीच्या यात्रेत जाईल, मग आपल्याला आपल्या घराकडेच लक्ष द्यायचं आहे. कौलं झाकून घेणं व्यवस्थित, नंतर जे राहिले ते डिझाईन काढायची, त्या दोन भिंतींची डिझाईन काढून घ्यायची, प्लास्टर वगैरे करून. पुढच्या आपल्या पायऱ्यांचं मार्ब मार्बल चिटकवायचं राहिले, बसवून घ्यायचं, ते मार्बल एक बसवून घ्यायचं आहे. कुठं कुठं राहिलेलं आहे बघा इथं, ती एवढीच पट्टी राहिली आहे जिन्याची, ती एक बसवून घ्यायची आहे. असं छोटं छोटं काम बरंच आहे घराचं, दिसत नाही आहे पण खूप काम आहे आणि काम करावं लागेल. आता पावसाचे दिवस चालू झाले, आता आपण मस्त म्हणतोय पुढं मे महिना आहे, पण आठ दिवस झालं रोज आबाळ येते आणि कुठं नाही कुठं रोज पाऊस पडतोय. बरेच जण म्हणतात अवकाळी पाऊस आहे, आता कसला पाऊस आहे काय माहिती, पण आठ दिवस झालं रोज आबाळ येते, विजा लावतात, वारं सुटते, सगळी प्रोसेस होते. जसं पावसाळ्यात असतं तसं सगळंच होते. मग आपण समजायचं पावसाचे दिवस जवळ आले नाही, डोक्यावर आले फार आता, असं झाले. असं ते पोरी नाहीत ती कर्मा नाही काय. चिवला फोन केला होता, चिवला म्हणलं ये येऊ का घ्यायला, तर नको म्हणती, अजिबात नको, ठेव फोन म्हणती चिवू बोलायला. आता काय आहेत सगळी एका जागेवरती, त्यांना करमत असं आणि मामीपाशी त्यांना पहिलंच कर्म करमतं. चिवला कुणाचं पटायचं नाही, पण मामीचं पटतं, तिचं आणि मामीचं पटतं. कुठंच नाही राहिली पण मा आईच्या घरी राहिली मामी आल्यापासून. तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा. आता घेते एकटीच आहे म्हणल्यावर जेवण करून, किंवा तिकडं जाते बाईकडं जेवायला घेऊन, कसं होतंय बघू आता. सगळं अंधार अंधार झाला आहे, जास्तच आभाळ आल्यामुळं जास्तच काळोखी काळोखी असे दिसते, काळं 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 काळं. चंद्र तुम्हाला दिसणार नाही बघा कुठंच, बघा फुल आभाळ भरून आलेले. पाऊस आला तर चांगलंच होईल, जरा गार वातावरण होईल, आमची झाडंही पण मस्त होतील. तर असू द्या, मस्त वाटतंय घराचं थोडंच काम झालंय तरी पण मस्त वाटतंय, सगळं पूर्ण झाल्यावर खूप छान वाटेल. त्याची आतुरता आहे बऱ्याच जणांना आणि आम्हाला पण, बाबा कसं होईल अजून पुढचं काम, कसं होईल अजून पुढचं काम होईल. सध्या झालं एक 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 हळूहळू हळूहळू. किचन झालं, दोन बेडरूम झाल्या, हॉल झाला, संडास बाथरूम झालं, पुढं फोर्च झाला. मस्त ज म्हणजे बाहेरून छोटं दिसते पण जवळजवळ साडे अकराशे स्क्वेअर फूट आपलं पूर्ण बांधकाम आहे सगळं.
असं त्या काचांना वेळ लागला. काचांना वेळ अशासाठी लागला कारण फरशीचा लोड होता सगळा. फरशी पण आपली बरीच महाग गेली आहे, बजेटपेक्षा खूप महाग गेली. त्यांचं सगळं क्लिअर झालं, फरशीवाल्यांचं, मार्बलवाल्यांचं, मिस्त्रीचं, ते सगळं क्लिअर केल्यानंतर आता मग पुढं काचेचं हे केलं. आणि काचेचे निम्मे पैसे गोळा केल्यानंतर मग ते मेजरमेंट घ्यायला बोलवलं. आता निम्मे पैसे बसवपर्यंत तेवढे निम्मे गोळा करायचे, असं काही आपलं नियोजन. तर बाय. आता व्हिडिओ काढायला काय मी एकटीच आहे, त्याच्यामुळं मी तरी बोलून बोलून काय बोलू. आणि बरेच जण फो फोन करतात ते तुमचं फार्म हाऊस खूप छान आहे, आम्हाला भेट द्यायला यायचं आहे, आम्हाला असंच बांधायचं आहे. तर मला वाटतं आत्ता ह्यांनी एम I D सीत दोन कामं केलेली इथं, म्हणजे कौलाचीच. आपल्या आकाचं बघितलं तुम्ही, आकाचं पण बनवलं ह्यांच्याच नियोजनाने बनवलं. आका म्हणले तुझ्या डोक्याने होऊ दे, तर आकाचं पण छान बनवून दिलं आहे मस्तमध्ये. खाली असं बांधकाम वगैरे अशी स्टाईल वगैरे पण अशी भिंतींना निम्मी निम्मी टाकलेली आहे. परत वर पोटमाळा केला आहे, मिरच्या वगैरे सुकवल्यानंतर वरती टाकायला, म्हणजे खाली राडा नाही राहणार आहे, वरती राहणार, त्याच्यावरती कौलं, असं मस्त केलं आहे आकाचं पण तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल. आणि आता इथे आमच्या इकडं जळोचीच्या वरती काळावाडा म्हणून आहे, तिथं पण त्यांनी छान असं केलं आहे, गार्डन होणार आहे तिथं. तर असा षटकोनी गोल आकारात मस्त केलं आहे तिथं पण. छान कामं येतात ते ह्यांना आता ह्या ह्याचीच. आणि पण बरेच जण फोन करतात ते ते लांबून लांबून करतात ते. कामं केली जातील पण सध्या व्यस्त येतं ते, म्हणजे फोन येतात ते बरेच जणांचे, बाबा आमचं करून देचाल का, आमचं करून देचाल का. दिले जातील, सगळी कामे करून दिले जातील. कौलाची कौलं पण बसवायला त्यांना येतात, सगळं वॉल टेक्चर, बांधकामाला मिस्त्री, हे सगळं ह्यांचंच ते उक्त घेतात ते आणि छान करतात ते काम. तर कोणाला बांधायचं असेल तर संपर्क करा. पाठीमागच्या व्हिडिओतनी बऱ्याच व्हिडिओतनी नंबर वगैरे दिलेला आहे. आणि तरी मी एकदा नंबर येते, सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा नंबर आहे माझा, सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. खूप गरम होते, थोडीशी हवा सुटत नाही. बाय. संपर्क. आणि आपलं कुरड्याच्या ह्याच्यासाठी पण कोणाला पाहिजे असतील कुरडया, सांडगे, तांदळाचे पापड, शाबूचे पापड, शाबू बटाटा चकली, बरंच काय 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 काय. नंतरने आपले शेंगदाणा गुळ लाडू असतील, रवा लाडू असतील, बेसन लाडू असतील, चिवडा असेल, एवढे सगळे आयटम आपल्याकडे मिळतील. तर बाय सगळ्यांना.